प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपण प्रभारी म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम पाहताय.
जी.
इथल्या लोकांची काय परिस्थिती आहे सध्या? लोक कन्फ्युजन मध्ये आहेत का? कारण बऱ्याच जणांना वाटतं की इलेक्शन पुढे गेल्यामुळं लोक थोडं कन्फ्युजन आहेत. काय परिस्थिती आहे इथल्या लोकांची?
आपण बोलत असताना मगाशी जे संभ्रमावस्था लोकांमध्ये असं सांगितलं, असं काहीही ह्या ठिकाणी दिसून येत नाहीये. आता लोकांचं आता मागं जे आहे 2 तारखेला मतदान थांबलं गेलं आणि त्यानंतर आज जे आहे, आज तारीख आहे 14 तारीख. आज आम्ही बघत आहोत साहेब, त्यावेळेस सुद्धा लोकांनी आम्हाला स्पष्टपैकी सांगितलं होतं की केंद्रापासून राज्यापर्यंत आणि राज्यापासून गल्लीपर्यंत हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. लोकांनी बोलत असताना लोकांच्या मनातल्या प्रतिक्रिया अशा होत्या की आम्ही विरोधी पार्टीला गुलाल लावून त्यांना फक्त जे आहे घरीच बसायचं आहे का, ते काही विकास करू शकत नाहीत. हे असं चांगल्या चांगल्या लोकांनी, प्रभागातल्या लोकांनी आम्हाला बोलून दाखवलं. आणि आता सुद्धा लोकांमध्ये काहीही संभ्रमावस्था नाहीये. लोकांनी ठरवून टाकलंय की आपल्या भागाचा, निलंग्याचा, प्रभागाचा विकास कोण जर करू शकत असेल तर ते म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर भैया यांच्याच माध्यमातून आमचे रस्ते झालेत, नाले झालेले, समाज मंदिराचं काम झालेलं आहे. लोकांमध्ये पुढचा विकास सुद्धा करून घ्यायचा असेल तर आपल्याला कमळालाच मतदान करायचं असं लोकांनी ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे 21 तारखेला कमळच फुलणार आहे, हा सगळ्यांचा आत्मविश्वास आहे.